नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो वडगाव हवेली या मैदानात आणि या हवेली मैदानाचा अ, गुलालाचा मानकरी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. तर या बैलाची आज आपण अ, मुलाखत घेऊयात. अ, अमोल दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं रायफलचं?
नियोजन म्हणजे कसं झालं, बरेच दिवस झालं रायफलला गुलाल नव्हता आणि काय व्हायचं, थोड्या काही कारणास्तव पैरे पण येत नव्हते. पण ते आता कसं आता चालू झालाय गुलाल. आपलं बऱ्याच जणांनी म्हणजे टीमवर्क मोठं आहे, बरेच जण असं प्रत्येक मैदान जाते, पण काही कारणास्तव गाडी हे व्हायची. पण आता गुलाल चालू आहे, त्यामुळे काय विषय नाही आता.
अ, काय सांगाल, अ, लारानं कशी साथ दिली आपल्या रायफलला?
लारानं चांगली साथ दिली, खालनं तळ चांगल्या रा- लाराला आणि मध्ये काय रायफलनं हे केलंय म्हणून बरोबर निकालाचा बादशाच आहे रायफल.
अ, अ, गाडी गटाला वगैरे कशी पडली काय सांगाल?
गाठाला पण चांगली पळाली गाडी.
आणि आता कि- किती वेळ सीमित होती?
आता ती तिसऱ्या सेमीत चौथ्या तासात होती.
तिसऱ्या सीमित अ, चौथ्या सातावा.
हा,
गाडी कशी पडली काय सांगाल काय?
गाडी चांगली पळाली.
आणि त्या दिवशी आपल्याला रायफलला थोडीफार दुखापत झालेली, त्याविषयी काय सांगाल?
हा, ते सुट्टी होतानाच रायफलचा पाय हे झाला, पडून सुद्धा तो रायफल पुढं म्हणजे गाडी पळाली तशी तासात ना. काय काय काही कारणास्तव पाहिलं पण काय आता ते आतलं जे दुखणं असतं ते आपल्याला पण माहित नसतं.
पण एवढ्या सावरून अ, हे केलंय त्यांना आज.
हो, आज तो एवढा म्हणजे तसं त्याने म्हणजे प्रत्येक योद्धाच येतो, संघर्ष
संघर्ष होता मग.
संघर्ष होता.
योद्धा म्हणजे कसं होतंय, प्रत्येक संघर्षातनं त्याचा एक इतिहास घडत असतो,
आणि आज काय
आणि जे मोठं मैदान असेल तिथं तो तिथं राहतो.
तर राहतोच मोठ्या मैदानात तो कधी पण असं म्हणजे म- आम्हाला नाराज कधीच करत नाही.
करत
आणि वडगाव हवेलीची फाटी पण लकी म्हणायचं
हो हो हो, हे दुसरं मैदान आहे ना, दुसऱ्या मैदानात गुलाल आहेच.
लक्की म्हणायचा. हो, गुलाल आहे.
अ, काय सांगाल मैदानाविषयी कसं काय?
मैदान चांगलं भरवलं यांनी, अतुल बाबा भोसले यांचाच वाढदिवसानिमित्त मैदान रितसर झालं. अं, फाटी पण चांगली होती, हजार फूट पल्ला होता आणि आयोजन पण मस्त केलेलं, कुठं पासलेटी गेली नाही, सगळं व्यवस्थित झालं.
आज अ, जिल्ह्याचा सातारा जिल्ह्याचा साज
नाव ठेवलं.
आप सातारा जिल्हा आणि प्लस आपलं वाई तालुक्याचं नाव रायफल करतोय आणि इथून पुढे पण करत राहणार.
पडलाय, काय सांगाल?
त्याच्या मागे आपला सिकंदर पण आहे, सिकंदर पण नाव करतोय.
दोन्ही पण बैल सातारा जिल्ह्यातली, एक कराड तालुक्यातलं एक अ, वाई तालुक्यातलं, म्हणजे वाईचंच.
व्हायचा.
हो, वाईच सातारा जिल्ह्याचेच दोन्ही बैल.
काय सांगाल का ब
काय आपल्या सातारा जिल्ह्याच्या भागाचं नाव चांगलं होतंय बासकी, अजून काय आनंदच आहे आम्हाला.
मालकाचं नाव होतंय आणि वर टीमचं बी नाव होतंय येणाऱ्या मग पोरांचं.
रोहित दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, तुमच्या नावावर आज गाडी पडली मग
नाही, आज नंबर नाचती माझ्या नावावर गाडी, काय विषय नाही.
पण आज गुलाला देईल
कितवं कितवं लकी आज तुमच्या नावावरच, कितवं लकी आज मैदानातलं, म्हणजे तुमच्याच नावावर पळवली की रायफलला लक,
आज बोला, दोन वेळा पळाली, दोन वेळा राहिली. हा, शंभर टक्के गोलाल देतो रायफल,
म्हणजे एक रायफलचा आशीर्वाद पण लाभतोय का?
शंभर टक्के, शंभर टक्के.
अं, काय सांगाल त्याविषयी?
काय नाही, रायफल आजपर्यंत आम्हाला कधी मान खाली घालून दिली नाही आणि अजून पण नाही देणार, नाही देणार बी नाही.
आणि देणार बी नाही.
आणि रायफल तर नाव करतोय आपल्या वाईचं, त्या त्यासोबतच तुमच्या हॉटेलची पण जाहिरात होती वेगळी,
नाव करतोय शंभर टक्के. नाही, भरपूर झाली आता हॉटेलची जाहिरात, काय अडचण
नावामुळे.
म्हणजे हॉटेल पाहुणचार नाव लागायला लागलंय रायफलवर. काय सांगा, काय सांगाल त्या?
नाही. लागायला लागलं लागायला लागलं रायफलमुळे तर झालं, आज महाराष्ट्रात नाव झालंय रायफलमुळे झालं.
आणि मग कसा रिस्पॉन्स आहे म्हणजे?
नाही, भरपूर जणांचे फोन येऊन गेले. या हॉटेलचे जेवढे ओ- ओळखीचे आहेत तेवढ्यांनी फोन केले की बाबा आज गाडी राहिली तुमची, अभिनंदन केलं.
आणि एक हॉटेलच्या समोर तुम्ही एक गोमाता पण नवीन खरेदी केली, त्याविषयी काय सांगाल?
हो, खिल्लार गाय घेतली आता, सो- सोन्याची पाय पायदास आहे.
म्हणजे असा विषय आहे त्या गाईचा, आपल्या जे तेहतीस कोटी देव आहेत ते देवांचं वास्तव्य त्या खिल्लार गाईमध्ये असते. त्यामुळे रोहित शेटनं ती गाई आता खरे खरेदी केलेली आहे.